shri swami samarth. swamishidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवरात्रीची सांगता आपण विजयदशमी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी करतो. या दिवशी आपल्या घरात जो घट बसवलेला असतो त्याचं विसर्जन करायचं असतं. सरस्वती मातेचं पूजन करायचं, आपट्याच्या पानांचं पूजन, शस्त्रपूजन या सर्व विधी दसऱ्याच्या दिवशी शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला करायच्या आहेत. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या दसऱ्याच्या दिवशी आपण एखाद्या नवीन कामाला सुरुवात केली त्यामध्ये आपल्याला 100% यश मिळते. नवीन वास्तू, नवीन व्यवसाय, वाहन खरेदी, सोने खरेदी किंवा आपल्याला या दिवशी घराचे किंवा गाडीचे बुकिंग करायचे असल्यास यासाठी 2024 सालचा दसऱ्याचा शुभ मुहूर्त कोणता, या दिवशी नेमके काय करावे, कोणती आध्यात्मिक सेवा करावी, कोणते स्तोत्र मंत्र पठण करावे, हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. प्रथम आपण दसऱ्याचा शुभ मुहूर्त कोणता ते बघूया. 12 ऑक्टोबर या दिवशी नवमी आणि विजयादशमी म्हणजेच दसरा एकाच दिवशी आला आहे. 12 ऑक्टोबर 2024 या दिवशी दसरा साजरा करायचा आहे. दसऱ्याचा विजय मुहूर्त दुपारी 2:22 ते 3:09 या मुहूर्तावर वास्तू खरेदी, सोने खरेदी, गाडी खरेदी किंवा कोणतीही वस्तू बुक करायची असल्यास या वेळेत तुम्ही करू शकता. या वेळेत तुम्हाला नवीन गोष्टींची सुरुवात किंवा खरेदी करायला नाही जमलं तर दसरा हा 3.5 मुहूर्तापैकी मानला जातो. त्यामुळे संपूर्ण दिवस हा सर्वसिद्धिकारक आहे, म्हणजेच प्रत्येक कामात यश देणारा असा हा दिवस आहे. त्यामुळे दिवसभरात कधीही आपल्या नवीन कामाला, सेवेला सुरुवात केली तरी चालेल. या दिवशी घटाचं विसर्जन केलं जातं. यावर्षी नवमी आणि दशमी एकाच दिवशी आली आहे. 9 दिवस आपण घटाला स्नान अभिषेक करत नाही. दसऱ्याच्या दिवशी सकाळी देवपूजा करायची असते. देवांना स्नान घालायचं, अभिषेक करायचा. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. 9 दिवस आपण घटावर माळा वाहिलेल्या असतात, ते सर्व जागा निर्माल्य स्वच्छ करून घ्यायचं. आपल्या देवघरातील देवांना शुद्ध जलाने स्नान घालायचं. देवी मातेचा टाक आपल्या घरात असेल तर श्रीसुक्ताने अभिषेक करायचा. अभिषेक करताना प्रथम गणेशाचं पूजन करायचं. चौरंगावर त्याची स्थापना करायची. आपल्या घरात देवीचा टाक किंवा मूर्ती असेल तर शुद्ध जलाने स्नान घालायचं. स्नान घालताना श्रीसुक्ताचं पठण करायचं. नंतर टाक, मूर्ती जे असेल ते स्वच्छ पुसून चौरंगावर थोड्याशा अक्षता ठेवून यावर त्या मूर्तीची किंवा टाकाची स्थापना करायची. त्यांना हळद, कुंकू, फुलं, अक्षदा व्हायची आणि घरात जो नैवेद्य बनवला असेल तो दाखवायचा. सहकुटुंब आरती करायची. आपल्या घरात घटस्थापना होत असेल तर घटाची उत्तरपूजा करून घ्यावी आणि विधिवत घटाचे विसर्जन करावं. सरस्वती पूजन करताना सरस्वती मातेचा फोटो असेल तर तिची स्थापना करावी आणि नसेल तर तिचे जे प्रतीक आहे म्हणजेच वही, पुस्तक, ग्रंथ यांची पूजा करावी. गंध, अक्षता, फुलं व्हायची. जे काही गोड बनवलं असेल किंवा फळांचा नैवेद्य दाखवावा. आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, बौद्धिक विकासासाठी दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजा अवश्य करावी. दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाचं पूजन करणं फलदायी मानलं जातं. शमीच्या झाडाची पूजा दसऱ्याच्या दिवशी केली तर आपल्या पापांचा नाश होतो. या दिवशी आपट्याच्या पानाचं पूजन महत्त्वाचं मानलं जातं. हळद कुंकू वाहून आपट्याच्या पानांचं पूजन करायचं. आपट्याच्या पानांचं पूजन दसऱ्याच्या दिवशी केलं तर आपल्या घरात चांगलं आरोग्य नांदतं, सर्व दोषांचं निवारण होतं. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजेला देखील महत्त्व आहे. संध्याकाळी आपलं जे ग्रामदैवत असतं त्या ठिकाणी जाऊन आपल्या घटावर जे धान्य उगवलेलं असतं, ज्याला धन म्हणतात, ते आपल्या ग्रामदैवतेला अर्पण करायचं, ज्याला सीमोल्लंघन असे म्हणतात. आपल्या जवळपास जे मंदिर असेल तिथे हे धन म्हणजेच धान्य व्हायचं. त्यासोबत आपट्याची पाने देखील व्हायची. घरातील जो कर्ता पुरुष असेल त्याने अशा प्रकारे सीमोल्लंघन करावं. घरी आल्यानंतर घरातील स्त्रीने पुरुष मंडळींना ओवाळावं. आपल्या घरातील देवघरात देखील आपट्याची पानं व्हावीत. ज्यांनी नवरात्रीचे उपवास केलेत त्यांनी दुपारनंतर उपवास सोडावा. दुर्ग सप्तशतीचे पाठ केले असतील तर शक्य असल्यास हवन करा. या दिवशी आपल्या जवळपास स्वामी महाराजांचं मठ किंवा केंद्र असेल त्या ठिकाणी जाऊन स्वामींचं दर्शन घ्यावं. आपट्याची पानं स्वामींना व्हायची. त्यातील अडीच आपट्याची पानं आपल्याजवळ पाकिटात किंवा तिजोरीत ठेवली तरी चालेल. वर्षभर ही पानं स्वतःजवळ ठेवायची आणि पुढच्या वर्षी दसऱ्याला या पानांचं विसर्जन करून नवीन पानं अशीच स्वामींना व्हायची. जवळपास केंद्र मठ नसेल तर घरात स्वामींच्या फोटोजवळ ही आपट्याची पानं वाहून त्यातले अडीच पान स्वतःजवळ ठेवले तरी चालेल. नक्कीच आपल्या आर्थिक अडचणी, कर्ज झालं असेल ते कमी होईल, आपली जी आवक आहे ती वाढेल. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. दसरा हा विजय मुहूर्त मानला जातो. या दिवशी विविध स्तोत्र मंत्र पठण करून आध्यात्मिक प्रगती करू शकतो. या दिवशी सोनं खरेदीला महत्त्व असतं. या दिवशी कनकधारा स्तोत्राचे 11 पठण केल्यास आपली आर्थिक परिस्थिती पुढच्या दसऱ्यापर्यंत नक्कीच सुधरेल. महालक्ष्मी अष्टकाचे 11 पाठ करावेत. विष्णू सहस्रनाम किंवा रामरक्षा या दिवशी पठण करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय भगवान विष्णूंचा मंत्र, माता लक्ष्मीचा ओम श्रीम नमः बीज मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा नवार्णव मंत्र, स्वामींचा shri swami samarth हा षडाक्षरी मंत्र, कालभैरव अष्टक स्तोत्र इत्यादी या दिवशी आपण अवश्य पठण.